स्वामी जंगम समाजातील मुलीचा बायोडाटा आहे. या मुलीची जन्मतारीख 2003 आहे. उंची 5 फूट 3 इंच. मुलगी दिसायला गोरी आहे. शिक्षण BCom झालेले आहे. सध्या पुढचं शिक्षण घेत आहे, त्यामुळं नोकरी नाही. या मुलीचा वडील मेकॅनिक आहे, आई गृहिणी. या मुलीला दोन लहान भाऊ. या मुलीला बहीण नाही. स्थळ आहे पुणे जिल्हा. या मुलीच्या अपेक्षा मुलगा सातारा, रायगड, मुंबई, पुणे या भागातील मुलगा पाहिजे आणि राहायला पुणे येथे सिटीमध्ये राहायला पाहिजे, नाहीतर मुंबई पण चालतं या मुलीला. जर कोणी या स्थळाबद्दल अजून काही तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर तुम्ही विचारू शकता फोन करून, नाहीतर माझ्या ऑफिसला येऊन भेटू शकता. ऑफिस पत्ता हत्तूर वस्ती, विमानतळ गेट समोर स्वामी वधू सूचक केंद्र आहे सोलापूर येथे. येताना फोन करून या. आता नमस्कार, स्वामी वधूवर सूचक केंद्र पूजा पाठविधी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जर तुम्ही या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, म्हणजे तुम्हाला दररोज स्वामी वधूवर सूचक केंद्रातर्फे स्थळांचे, खात्रीशीर स्थळांची माहिती मिळत राहील. स्वामी समाजातील मुलाचा बायोडाटा आहे. या मुलाची जन्मतारीख 1992, उंची 5 फूट 6 इंच. मुलगा दिसायला गोरा आहे, शांत स्वभावाचा आहे आणि शिक्षण CAचं एंट्री एक्झाम देत आहे, त्यासोबत नोकरी पण करतो. मासिक वेतन 35,000 रुपये आहे आणि या मुलाचं वडील सरकारी कर्मचारी होते, निवृत्त झालेले आहे. आई गृहिणी. या मुलाला एक लहान भाऊ अविवाहित आहे. स्थळ आहे सोलापूर. या मुलाचं इस्टेट सोलापूर सिटीमध्ये 2 मजली इमारत आहे आणि पुणे सिटीमध्ये 2 BHKचं घर आहे. या मुलाच्या अपेक्षा मुलगी स्वामी जंगम समाजातील पाहिजे आणि त्याचं शिक्षण कमीत कमी ग्रॅज्युएशन असायला पाहिजे. लिंगायत समाजातील मुलाचा बायोडाटा आहे. या मुलाचा जन्मतारीख 1993, उंची 5 फूट 6 इंच. मुलगा दिसायला सावळा आहे. शिक्षण PUC झालेले आहे. या मुलाचा स्वतःचा बिझनेस आहे. त्या बिझनेसमधून उत्पन्न महिन्याला सगळं खर्च होऊन कमीत कमी 60 ते 80 हजार रुपये कमवते मुलगा. या मुलाचं मुंबई येथे एक ऑफिस आहे आणि बिजापूर जिल्ह्यामध्ये 2 इलेक्ट्रिकलचं दुकान आहे. या मुलाचं वडील शेतकरी आहे, आई गृहिणी. या मुलाला दोन भाऊ, एक विवाहित, दुसरा अविवाहित आणि दोन बहीण विवाहित आहे. या मुलाचे इस्टेट विजापूर जिल्ह्यामध्ये 15 एकर पूर्णपणे बागायत शेती आहे आणि स्वतःचं घर आहे, एक कार आहे, पिकअप आहे आणि एक ट्रॅक्टर आहे. अपेक्षा या मुलाचं मुलीकडून, मुलगी लिंगायत समाजातील पाहिजे, तिचं शिक्षण कमीत कमी 8वी पुढे असायला पाहिजे, त्याचं शिक्षण 8वी पुढे असायला पाहिजे. या मुलाचं मुलगीकडून अपेक्षा कुठलाही नाही, डिमांड कमी आहे. जर कोणी या स्थळाबद्दल इच्छुक असाल तर तुम्ही नक्की फोन करा. मुलगा निर्व्यसनी आहे, कष्टाळू आहे. मराठा समाजातील मुलाचा बायोडाटा आहे. या मुलाची जन्मतारीख 1993, उंची 5 फूट 3 इंच, मुलगा दिसायला गोरा आहे. शिक्षण BSc D.Ed झालेले आहे. नोकरी पुणे येथे आहे, मॉलमध्ये नोकरीला आहे. महिना उत्पन्न 30,000 रुपये. या मुलाचा वडील खाजगी नोकरी करतात, आई गृहिणी. या मुलाला एक लहान भाऊ अविवाहित आहे. स्थळ आहे उस्मानाबाद जिल्हा. या मुलाचं इस्टेट 24 एकर शेती आहे आणि त्या शेतीमधून हायवे गेलेले आहे, त्यामुळं बँक बॅलन्स या मुलाच्या भरपूर आहे. या मुलाची अपेक्षा मुलगी मराठा समाजातील पाहिजे, तिचे शिक्षण कमीत कमी 12वी पुढे असायला पाहिजे. या मुलाचं स्थळ आहे उस्मानाबाद जिल्हा येथील हा मुलगा आहे. लिंगायत समाजातील मुलीचा बायोडाटा आहे. या मुलीचं सेकंड मॅरेज आहे, पुनर्विवाह आहे आणि या मुलीचं जन्मतारीख आहे 1994, उंची 5 फूट 1 इंच, मुलगी दिसायला गोरी आहे. शिक्षण MBA झालेले आहे, नोकरी बेंगळूर येथे. या मुलीचं वडील खाजगी नोकरी करतात, आई गृहिणी. या मुलीला एक भाऊ, दोन बहीण विवाहित आहे. स्थळ आहे गुलबर्गा जिल्हा. या मुलीच्या अपेक्षा मुलगा लिंगायत समाजातील पाहिजे, तो सेकंड मॅरेजचा असला तरी पण चालते, फर्स्ट मॅरेजचा असला तरी पण चालते, तो नोकरदार असो किंवा बिझनेसमॅन मुलगा असो चालते या मुलीला. लिंगायत कोष्टी या समाजातील मुलाचा बायोडाटा आहे. या मुलाची जन्मतारीख 1995, उंची 5 फूट 10 इंच आहे आणि दिसायला गोरा आहे. स्वभाव एकदम शांत स्वभाव आहे मुलाचं. शिक्षण आहे BE software engineer, नोकरी पुणे येथे आहे. या मुलाचं मासिक वेतन वार्षिक उत्पन्न, वर्षाचं उत्पन्न आहे 4.5 लाख रुपये. या मुलाचं वडील इंजिनियर आहे सोलापूर सिटीमध्ये, आई गृहिणी. या मुलाला एक लहान भाऊ अविवाहित आहे. या मुलाला बहीण नाही. या मुलाचं इस्टेट आहे सोलापूर सिटीमध्ये 3600 स्क्वेअर फूटमध्ये, 3600 स्क्वेअर फूट एक ओपन प्लॉट आहे आणि एक दुकान गाळा आहे आणि एक 2 मजली इमारत आहे. या मुलाच्या अपेक्षा मुलगी लिंगायत कोष्टी या समाजातील पाहिजे. तिचं शिक्षण कमीत कमी 12वी पुढे असायला पाहिजे. जर कोणी या स्थळाबद्दल अजून काही तुम्हाला माहिती पाहिजे असेल, या मुलाचं मुलगीकडून कुठलाही डिमांड नाही, अपेक्षा नाही. मुलगा शांत स्वभावाचा आहे. जर कोणी या स्थळाबद्दल अजून काही तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर तुम्ही डायरेक्ट फोन करा, तुम्हाला या मुलाचा बायोडाटा मिळून जाईल. हा मुलगा आमच्या घराशेजारी राहतो. जर कोणी या स्थळाबद्दल इच्छुक असाल तर तुम्ही नक्की फोन करा, तुम्हाला या मुलाचा बायोडाटा मिळून जाईल. लिंगायत पंचम या समाजातील मुलाचा बायोडाटा आहे. या मुलाची जन्मतारीख 1992, उंची 5 फूट 6 इंच, मुलगा दिसायला गोरा आहे. शिक्षण सिव्हिल इंजिनियर, नोकरी महानगरपालिकामध्ये आहे, परमनंट नोकरी आहे. वार्षिक उत्पन्न 7,20,000 रुपये. या मुलाचं वडील नाही, आई गृहिणी. या मुलाला 2 बहीण, विवाहित आहे. स्थळ आहे सोलापूर सिटी. या मुलाचं इस्टेट सोलापूर सिटीमध्ये 1 RK घर आहे. या मुलाची अपेक्षा एकदम कमी आहे मुलगीकडून. मुलगी लिंगायत समाजातील पाहिजे. तिचं शिक्षण कमीत कमी 12वी पुढे असायला पाहिजे. तिचं शिक्षण कमीत कमी 12वी पुढे असायला पाहिजे. आणि या मुलाचं पण मुलीकडून अपेक्षा जास्ती नाही, डिमांड कमी आहे. मुलगा सरकारी जॉबला आहे. जर कुणी या मुलाचं या स्थळाबद्दल इच्छुक असाल तर तुम्ही नक्की फोन करा, तुम्हाला या मुलाचा बायोडाटा मिळून जाईल. आता जे काही तुम्हाला स्थळांची माहिती सांगितलं, मुलांच्या अपेक्षा जास्ती नाही, त्या त्या समाजातील मुलगी पाहिजे आणि कमीत कमी 12वी पुढे असायला पाहिजे शिक्षण. सगळ्या मुलांचं आता जे काय तुम्हाला सांगितलं स्थळांची माहिती, सगळे मुलं वेल सेटल्ड आहे, त्यांच्या त्यांच्या पायावरती उभी आहेत आणि सगळे मुलं जबाबदारीने वागतात आणि शांत स्वभावाचे आहेत. डिमांड कमी आहे. जर कोणी आजच्या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला स्थळांची माहिती आवडली असेल तर तुम्ही नक्की फोन करा, नाहीतर माझ्या ऑफिसला येऊन भेटा. तुम्हाला मुलांचे आणि मुलींचे बायोडाटा तुम्हाला मिळेल. आणि हे व्हिडिओ आवडले असेल तर तुम्ही नक्की शेअर करा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा. परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.